गिरीश भाऊ महाजन तसेच आमच्या नगराध्यक्ष सौ सन्माननीय साधनाताई महाजन यांच्यावर विश्वास ठेवून शिवसेना शिंदे गट या गटातील आपले उपजिल्हा प्रमुख शिंदे गट अतुल दत्तात्रय सोनवणे यांचा जाहीर प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये आज होत आहे. त्यांचं स्वागत सन्माननीय प्रवेश करावा अशी विनंती करतो. त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टीमध्ये चंदू अण्णांच्या समवेत होत आहे. त्याच पद्धतीने सौ मयुरी सुरेश चव्हाण यांचाही प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये काकूंच्या हस्ते होत आहे. सौ रेशंता दत्तात्रय सोनवणे यांचाही प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये काकूंच्या हस्ते होत आहे.
एक मिनिट काकू.
भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून शिंदे गटातील हे सदस्य आज जाहीर प्रवेश यांनी आपल्या पक्षामध्ये केलेला आहे. सन्मान्य गिरीशभाऊ महाजन, सौ साधनाताई महाजन यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून त्यांचा आज आपल्या पक्षामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करतो.
एक ग्रुप फोटो.
म्हणजे खरं तर बांधव इथे आहेत. आजच्या या खरं तर शुभप्रसंगी माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या मार्गदर्शनाने सौ साधनाताई महाजन यांच्या नेतृत्वात मागच्या 10 वर्षापासून Jamner नगरपालिकेत काम करत असताना जो शहराचा चेहरामोहरा बदलला, जो विकास झाला, त्या विकासावर सगळ्या जनतेने विश्वास दर्शवला आणि निवडणुकीच्या रणधुमाळीत पहिलं बिनविरोधचं नारळ आमच्या तायडे वहिनी यांनी फोडलं. सौ उज्ज्वला दीपक तायडे या प्रभाग क्रमांक 11मधनं या पहिल्यांदा बिनविरोध झाल्या आणि आज आमचे प्रभाग क्रमांक 1मध्ये शहराचे अध्यक्ष रवींद्र जालटे यांच्या पत्नी सौ सपना रवींद्र जालटे, तसेच प्रभाग क्रमांक 13मध्ये विलूबाई शेवाडे या दोघंही नगरसेविका या बिनविरोध झालेल्या आहेत. त्यांच्या विरोधात शिंदे गटाचे दोन फॉर्म होते, आमचे अतुल भाऊ आणि आमचे दुसरे सुरेश भाऊ यांच्या कुटुंबातील तिथे फॉर्म होते. शिंदे गटात दोन प्रवाह होते. खरं तर अनेक कार्यकर्त्यांना असं वाटत होतं की महायुतीचं आपलं सरकार महाराष्ट्रात आहे आणि Jamner शहरात देखील आपली युती असली पाहिजे, परंतु त्या मतप्रवाहात काय झालं मला माहीत नाही, परंतु या सगळ्या लोकांनी ठरवलं की आम्ही आमचे फॉर्म मागे घेतले पाहिजे आणि खऱ्या अर्थानं विकासाला साथ देत असताना गिरीशभाऊंच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रात जो झंझावात सुरू आहे त्यातल्या त्यात आता Jamner नगरपालिकेची ही निवडणूक पाहता ही पुन्हा एक हाती गिरीशभाऊंच्या नेतृत्वात साधनाताई नगराध्यक्ष असताना सगळ्याच्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या जागा आल्या पाहिजे असा मानस त्या कार्यकर्त्यांचा होता. म्हणून या दोघंही उमेदवारांनी माघार घेतली आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या आमच्या दोन सदस्यांचा मार्ग सुकर झाला. ते आज बिनविरोध झालेले आहेत. त्यांचं मी माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या वतीने, सौ साधनाताई महाजन यांच्या वतीने, भारतीय जनता पार्टी जळगाव जिल्ह्याच्या वतीने मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो व मी साधनाताईंना विनंती करतो की दोघंही नगरसेवकांचा सत्कार ताईंच्या शुभ हस्ते करण्यात यावा आणि करतो. चला,
नाही, आपलं काम इकडेच होतं, नाही तरी इकडे काम नाही.
त्यांचाही सत्कार साधनाताईंनी करावा अशी त्यांना विनंती करतो. भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट भरत पवार, शिवसेना तालुका प्रमुख Jamner. आजच्या घडीला आमचे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, शहर संघटक सुरेश चव्हाण हे दोन जे घटक आहे, 1 ब मध्ये व 13 ब मध्ये अतुल सोनवणे यांची आईचा अर्ज होता. विशेष आज भाजपने एक विकास कामं केलेले आहे, तरी पण त्यांना मित्रपक्ष आम्ही राज्यामध्ये राष्ट्रवादी अजितदादा गट, भाजप आणि शिवसेना सोबत असताना पण यांनी आमचे उमेदवारांना दडपशाही म्हणजे नाना प्रकारे हे करून प्रॉब्लेममधून आज त्यांची उमेदवारी पण माघार घ्यायला लावली व त्यांचा पक्षप्रवेश पण झालेला आहे. पण हे खेदाचं असं वाटतं, कारण की आपण एका ठिकाणी सांगतो की आपण युती धर्म, की आपले एकमेकाचे उमेदवार घ्यायचे नाही, पदाधिकारी घ्यायचे नाही, परंतु यांनी उमेदवार आमचे चोरले. तसेच मी एवढं म्हणेन आमचे पदाधिकारी पण चोरले, पण कारण मी यांचा जाहीर निषेध करतो व तसेच सर्व तमाम शिवसैनिक जे आमचे एकनाथ शिंदे साहेबांना प्रेम करणारे आहे, मी त्यांना एवढं विनंती करतो व तसेच शेंदुर्णी नगरपंचायतमध्ये आमचे उमेदवार उभे की आपण जो बाणा ठेवलेला आहे, ज्यांनी आमच्याशी गद्दारी केलेली आहे व तसेच ज्या पक्षाने आपले उमेदवार चोरलेले आहे त्यांना आपण नक्की आम्ही ह्या नगरपालिकेमध्ये धडा शिकू. एवढून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.